व्हायचं, जंगलामध्ये राक्षस राहायचे, म्हणून आपण तिकडे जायचं नाही, त्यांना घाबरायचं, ते आपल्याला मारतील का काय. अलीकडे रात्रीच्या काळी सुद्धा आपण घराच्या बाहेर पडताना कुणीतरी माणूसच आपल्याला मारेल. आपण सापाला घाबरत नाही, पण माणसांना घाबरतो. आणि पती पत्नींमध्ये असं आहे की पती पत्नी एकमेकांबरोबर राहतात, प्रेम करतात, पुढे मोठे होतात. आणि आपल्याकडे असं म्हटलं जातं की पुरुषांचा पुरुषसत्ताक प्रथा आहे, पुरुषांचा अधिकार आहे, पुरुष जास्त आहे. पण काही गावं अशी पण आहे आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशी काही गाव आहे की ती महिला सत्ताक आहे, तिथे महिलाचं राजवट आहे. पूर्वी बघा, ते घरातली जी आई असायची, आजी, तिच्या हातात संपूर्ण घराचा व्यवहार असायचा, संपूर्ण बघायची ती सगळं, सगळ्यांचं खाणं पिणं राहणं शिक्षण सगळं ती आई बघायची. असंच एक गाव आहे भारतामधील, एक प्रथा आहे, त्या गावामध्ये एकही पुरुष नाही, महिलांचं गाव आहे. या महिलांच्या गावामध्ये ते गुवाहाटीपासून, आसाममधल्या गुवाहाटीपासून 50 किलोमीटर अंतरावर गाव आहे. त्या गावातील महिलांना पुरुषांचा प्रचंड तिटकारा, प्रचंड तिटकारा. कमीत कमी 1500 महिला एकत्रित राहत आहे, महिला राज्य आहे तिथे. हो. आणि एखादीला जर वाटलं की लग्न करायचं, तरुण असेल तिला लग्न करायचं, मग ती त्या बाहेरगावच्या व्यक्तीबरोबर लग्न करेल आणि काही काळ बाहेर गावी राहायला जाईल. आणि तिला जर मुलगी झाली तर ती पुन्हा त्या गावात येईल. सगळ्या महिला, त्यांच्या जनगणनेमध्ये पुरुष नाही आहे. आणि हे भारतातल्या आसामपासून, गुवाहाटीपासून 50 किलोमीटर अंतरावर गाव आहे, महिलांचं गाव आहे. धन्यवाद.
ॲडव्होकेट Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.